माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे हातभट्टीवर छापा, 40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. म्हसवड पोलीस ठाण्याचे नूतन कारभारी श्री बिराजदार यांची कामगिरी. पण पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे जुने कर्मचारी त्यांना साथ देणार की फक्त चांग भलं म्हणणार? पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील बेकायदेशीर हातभट्टीवर म्हसवड पोलिसांनी छापा टाकून सुमारे 40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दारू बनवण्याचं साहित्य नष्ट केलं व 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री SR Birajdar यांनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार वरकुटे मलवडी येथील रामोशी वस्तीजवळ असणाऱ्या ओढ्यातील बंधाऱ्याचे नजीक ब्रह्मदेव निवृत्ती चव्हाण, किरण बाबा चव्हाण, विशाल दादासो मंडले, नितीन चंद्रकांत चव्हाण, हनुमंत बाबा चव्हाण, अनिल खाशाबा चव्हाण, संजय दगडू बुधावले सर्व राहणार वरकुटे मलवडी हे बेकायदेशीरपणे काडीव हातभट्टीची दारू निर्मिती करीत असल्याची माहिती समजताच म्हसवड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. यावेळी चुलीवर ठेवलेले 200 लिटर मुरवणाचे 3 लोखंडी बॅलर, 15 लिटरचे पत्र्याचे 80 डबे, 2 प्लास्टिकचे कॅनमध्ये 40 लिटर काडीव हातभट्टीची तयार दारू असलेले असा एकूण 40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तो जागीच नष्ट करण्यात आला. सदर कार्यवाही ही सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री SR Birajdar यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Anil Waghmode, महिला पोलीस हवालदार रुपाली फडतरे, पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे, बहादुले जाधव यांनी केली.
आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.